नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महापालिका निवडणुकापूर्वी फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांची इच्छा पूर्ण केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे देखील इच्छुक असताना उद्धव ठाकरे यांनी बाजी मारली आहे. राज्य सरकारकडून बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक ट्रस्टची पुनर्रचना करण्यात आली आहे आणि या ट्रस्टवर उद्धव ठाकरे यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबईच्या दादर परिसरात असलेल्या शिवाजी पार्क येथील महापौर बंगल्याच्या जागेवर शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य स्मारक उभारलं आहे. या पार्श्वभूमीवर आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या ट्रस्टची पुनर्रचना करून उद्धव ठाकरे यांना अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. शनिवारी या संदर्भात राज्य सरकारकडून एक अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार उद्धव ठाकरे यांच्यासह आणखी 4 जणांची बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक ट्रस्ट नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा आनंदाचा क्षण मानला जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.